नमस्कार, मी देवा चपटे, आपलं D C nine Marathi news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. नांदेड, परभणी, हिंगोली या ठिकाणी तीन दिवसापासून मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे नदी नाल्यांना अ, पूर आलेला पाहायला मिळतोय. एकंदरीत पाहायला गेलं तर आपण पाहू शकता, आपण आहोत वसमत तालुक्यातील आसना नदीवर. आज एकंदरीत पाहायला गेलं तर अ, ज्या ज्या नद्यांना पूर आलेला आहे त्या गावातील परिसरातील नागरिकांना अ, सतर्कतेचा इशारा प्रशासनाच्या वतीने देण्यात आलेला आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणात हिंगोली जिल्ह्यातील अ, शेतकऱ्यांचं देखील या पावसामुळं पिकाचं मोठं नुकसान झालेलं आहे. आपल्यासोबत काही नागरिक देखील आहेत. अ, काय सांगसाल, काय हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, अ, काय परिस्थिती आहे सध्या?
आज अ, तिसरा दिवस आहे. तीन दिवसापासून अ, हिंगोली, परभणी, नांदेड जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पाऊस पडलेला आहे. पूर्ण नदी नाल्यांना पूर आलेला आहे. खेडेगावातील सुद्धा प्रत्येक गावामधील अ, पिकाचे नुकसान झालेले आहे. पूर्ण हळद, सोयाबीन याची पूर्ण शेती खरडून गेली आहे. नदीकाठची जो ब- शेतीचा भाग आहे त्याच्यामध्ये पूर्णपणे श- जी शेतामधली माती आहे ती पूर्ण आपल्या नदीमध्ये हे झालेली आहे, नुकसान झालेलं आहे. सोयाबीनचं, हळदीचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे.
पंचनामे केलेत का प्रशासनाने?
अजून सध्या तर काहीच नाही, पण अ, पंचनामे करायला पाहिजे, कारण खूप मोठे नुकसान झालेले आहे सध्या.
नक्कीच आपण पाहू शकता, तीन दिवसापासून मुसळधार पाऊस होत असल्यामुळे हिंगोली, परभणी, नांदेड या जिल्ह्यामध्ये नद्या नाल्यांना पूर आलेला पाहायला मिळतोय. त्यामुळे नदीकाठीची जे, जे अ, गावं आहेत त्या गावांना प्रशासनाच्या वतीने सतर्कतेचा पण इशारा दिलेला आहे. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यामुळे अ, शेतकऱ्यांची आता पंचनामा करून नुकसान भरपाईची मागणी देखील होताना पाहायला मिळते. काय परिस्थिती आहे सध्या?
आता परिस्थिती पाहता का साहेब, सगळं आमच्या शेतामध्ये पाणी आहे, सगळं आमचं पीक गेलेलं आहे. लाखो रुपये शेतकऱ्यांना शेतीमध्ये टाकलेले आहेत.
प्रशासनाचे कोणी आले होते का?
प्रशासनाचं कोणीच नाही आलं. रात्रपासून पाणी चोवीस तास होऊन गेली नदीच्या पाण्याला.
बरं. काय मागणी आहे प्रशासनाची?
प्रशासनाकडून हेच आमचे पंचनामे करायला पाहिजे आणि पीक विमा शंभर टक्के द्यायला पाहिजे. आज आमच्याकडे उपासमारीची वेळ आहे. अक्षरशः आमच्या असं डोळ्यात अश्रू येतात.
कोणतं गाव आहे तुमचं?
आमचं प्रॉपर मावट आहे.
बरं.
आता लेकरं शिकायला आहेत, त्याची काही सोय नाही. असं खूप संकट आहे. असे ऊस नासून गेलेत, एवढं पाणी झालं.
प्रशासनाचं कोणी चाललं नाही?
नाही, कोणीच नाही आलं.
नक्कीच आपण पाहू शकता, या पाण्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं देखील नुकसान झालेलं पाहायला मिळते. एकंदरीत प्रशासनाने लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या अ, बांधावर जाऊन भरपाई द्यावी अशी देखील मागणी होताना पाहायला मिळते. Deva Chapte, D C nine Marathi news, Vasmat, Hingoli.